नमस्कार, मॅक्स Maharashtra मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. जळगाव लोकसभा मतदारसंघात भाजपचे विद्यमान खासदार unmesh patil यांचा पत्ता कट केला आणि त्यानंतरच ते नाराज होते. smita wagh यांना उमेदवारी दिली त्यावेळेस भाजपचा एक गट मोठ्या प्रमाणात नाराज होता आणि smita wagh यांना उमेदवारी दिल्यामुळे भाजपचा वेगवेगळे गट जे आहेत, जसं विद्यार्थी परिषद असेल, भाजपचा वेगळा गट आहे आणि संघ राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा वेगळा गट आहे. यामध्ये खास करून भाजपचे जे सक्रिय कार्यकर्ते हे नाराज आहे असं बोललं जात होतं. आणि ही या संदर्भातलं ज्यावेळेस ही उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस खासदार unmesh patil हे कुठल्याही भाजपच्या कार्यक्रमात नंतर सहभागी झाले नाही, ते not reachable होते काही दिवस. त्याच वेळेस असं वाटत होतं की unmesh patil हे कोणाचा तरी झेंडा हातात घेतील अशी एक चर्चा होती. मात्र काही दिवसापासून चाचपणी सुरू होती, महाविकास आघाडीचा उमेदवारसुद्धा जाहीर होत नव्हता, यामुळे सस्पेन्स कायम होतं. आता हे सस्पेन्स हळूहळू मागे पडत चाललं आहे आणि काही पडदे ओपन होत आहेत. यामध्ये unmesh patil यांनी आज खास करून जर बघितलं, उबाठा गट म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आहे. महाविकास आघाडीचे ते उमेदवार असू शकतात अशी चर्चा आहे. मात्र दुसरं अजून नाव एक प्रेक्षकांना सांगायला आवडेल की unmesh patil हे विद्यमान खासदार जरी असले तरी ते चाळीसगाव विधानसभेसाठी इच्छुक आहेत, कारण त्यांना विद्यमान भाजपचे आमदार जे आहेत mangesh chavan यांच्या विरोधात निवडणूक लढवायची आहे. त्यासाठी त्यांचे जवळचे मित्र आहेत girish mahajan यांचे खास जवळचे मित्र आहेत karan pawar, जे पारोळा नगरीचे नगराध्यक्ष आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांना लोकसभेची जळगावची उमेदवारी मिळू शकते, कदाचित उमेदवारी जाहीरसुद्धा होऊ शकते. हे दोघं karan pawar आणि unmesh patil आणि mangesh chavan जे हे संपूर्ण जवळचे मित्र आहेत, 2014पासून यांनी एकत्र काम केलं आहे. मात्र भाजपमध्ये गेल्यानंतर ह्या तिघांनी आपापल्या राजकीय जे आहेत वाटचाल सुरू केली. यामध्ये तिघांचं जर बघितलं की राजकीय वैरही तितकंच झालेलं आहे, त्यामुळे जे विद्यमान खासदार जे unmesh patil यांचा पत्ता कट गेला असं राजकीय वर्तुळात नव्हे तर त्यांचे मित्र जवळचे सुद्धा म्हणतात. आता ही जळगाव लोकसभेची उमेदवारी जर उन्मेष पाटलांना दिली जाणार की karan pawar यांना दिली जाणार, यामध्ये karan pawar यांचं नाव आघाडीवर आहे, कारण उन्मेष पाटलांनी मी मगाशीच बोललो की ते चाळीसगावसाठी इच्छुक आहेत आमदारकीसाठी. तर करण पवारांचं जर बघितलं की त्यांचे मूळ जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसचं मूळ आहे आणि त्यानंतर त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि girish mahajan यांचे जवळचे ते मानले गेले. तसंच जर बघितलं की ते माजी विद्यमान माजी मंत्री जे आहेत डॉक्टर सतीश पाटील यांचे ते पुतणे आहेत, त्यांचे आजोबा आमदार होते, त्यामुळे त्यांना एक मोठा राजकीय वारसा आहे आणि ते गेल्या वेळेससुद्धा त्यांची एक जी आहे निवडणूक लढवण्याची इच्छा होती, मात्र ते लढू शकले नाही. आता मात्र जर बघितलं की जर ह्या मतदारसंघामध्ये जळगाव लोकसभामध्ये भाजपचा बालेकिल्ला मानला जातो, इथं संघटन भाजपचं मजबूत आहे, संघाचं संघटनसुद्धा चांगलं आहे, त्यामुळे इथे आतापर्यंत 30 वर्षापासून भाजपचाच उमेदवार निवडून आलेला आहे. मात्र आता परिस्थिती वेगळी आहे. जर भाजपचं जर बालेकिल्ला जरी असला तरी karan pawar जर हे उमेदवार असतील तर भाजपला निश्चितच विचार करण्यासारखं राहील, कारण karan pawar यांचे मित्र जे आहेत भाजपमधले सुद्धा काही त्यांना मदत करू शकतात, उबाठा गटातले मदत करू शकतात, शिंदे सेना जे आहेत शिंदे गटातले सुद्धा मदत करू शकतात. तसंच पूर्वीची जी राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र होती ती आज जरी विभागली गेली असली तरी karan pawar यांचे या सर्व चारी पाची पक्षांशी अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. त्याचाच उबाठा गट म्हणजेच ठाकरे त्याचा फायदा उचलू शकतात आणि smita wagh जे आहेत भाजपचे उमेदवार जे आहेत त्यांना टक्कर चांगली देऊ शकतात अशी राजकीय वर्तुळात चर्चा. आपण जर बघितलं की जर हा तुल्यबळ उमेदवार असला तर ही लढाई भाजपसाठी सुद्धा सोपी नाही आहे. karan pawar आणि unmesh patil यांना उमेदवारी उद्या काय कळतं हे आपल्याला निश्चित करणार आहे की दोघं जे आहेत karan pawar आणि unmesh patil हे उद्या पक्षप्रवेश भाजपला सोडून पक्षप्रवेश उबाठा गट किंवा तुतारी हातात देऊ शकतात, शरद पवार गटात जाऊ शकतात अशी एक चर्चा आहे. आणि याबरोबर अनेक कार्यकर्ते जे आहेत भाजपचे असतील किंवा इतर जे सवंगडी जे आहेत ते उबाठा गटात आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाऊ शकतात. आपण जर एकंदर हे चित्र जर बघितलं, जळगावची निवडणूक आता सोपी नाही आहे. ही आता जशी जशी निवडणुका जवळ येईल तशी अवघड होत जाईल. यामध्ये आपण जर दुसरं अजून चित्र बघितलं तर हे चित्र karan pawar यांना जर उमेदवारी जर दिली तर तिथे म्हणजे खास करून जे भाजपचे मित्रपक्ष आहे हे सुद्धा karan pawar यांना मदत करतील अशी एक शक्यता वर्तवली जाते. आणि दुसरं असं आहे की ह्या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक मोठा मतदारसंघ आहे, 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 6 विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक पॉकेट जे आहेत karan pawar यांची समीकरणं जे आहेत ते जुळलेले आहेत. दुसरं असं की unmesh patil हे यांना जे उमेदवारी नाकारल्यामुळे भाजपचा एक गट नाराज आहे, कारण असं बोललं जातं की unmesh patil यांचं काम चांगलं होतं, भारतातल्या 10 खासदारांमध्ये त्यांचं नाव होतं तरीसुद्धा पत्ता कट केला, त्यामुळे ही एक नाराजी आहे. आता ही जी नाराजी हे भाजपचा एक गट हा एकत्र येऊन भाजपलाच शह देतोय अशी एक शक्यता वर्तवली जाते. जर आपण दुसरं एक चित्र जर बघितलं, एकीकडे संकटमोचक जे आहेत girish mahajan हे राज्यभर म्हाडा मतदारसंघ असतील किंवा सातारा मतदारसंघ असतील किंवा नाशिक मतदारसंघ असतील किंवा Maharashtra भर ते संकटमोचनाची भूमिका किंवा भाजप ज्या ज्या वेळेस संकट होतं त्या त्या वेळेस ते आपली जी बाजू जी आहे भाजपची बाजू आणि जे म्हणतात की समन्वय साधून जी योग्य ती भूमिका पक्षाची मांडतात आणि त्यातनं सकारात्मक असं काहीतरी निघून येतं. मराठा आंदोलन असेल किंवा अण्णा हजारेंचं आंदोलन संदर्भात सुद्धा girish mahajan नेहमी भूमिका ही चांगली घेत असतात आणि त्यातनं मार्ग जो आहे आपल्या पक्षाचा बाजून येतात. मात्र घरचं मैदानच girish mahajan यांना डोकेदुखी ठरू शकतं, कारण घरच्या मैदानावर विद्यमान खासदार त्यांना सोडून जातोय, तसं त्यांच्याच जवळचे karan pawar हे उमेदवार जर राहिले तर girish mahajan यांच्या अडचणीत हे वाढू शकतात आणि केंद्रीय पातळीवर सुद्धा याचं उत्तर girish mahajan यांना द्यावं लागणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. पाहत राहा Max Maharashtra.